आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे माण तालुक्यातील ढाकणी येथील अखंड हरिनाम सप्त्याचा. आपल्याला जे कीर्तनकार आहेत ते कीर्तनकार ढाकणी गावचे सुपुत्र आणि सूर्यवंशी मळ्यातील महेश सूर्यवंशी. खरं तर महेश सूर्यवंशी हे आटपाडी येथील पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत, पण त्यांना अध्यात्माची आवड खूप दिवसापासून आहे. त्यांनी नुसती अध्यात्माची आवड जोपासली नाही, तर छोट्याशा सूर्यवंशी वस्तीमध्ये त्यांनी गेल्या 9 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला आहे. त्यांचे बंधू सचिन सूर्यवंशी यांची त्यांना मोलाची साथ मिळालेली आहे. खरं तर सचिन सूर्यवंशी हे माळशिरस येथील पोलीस म्हणून कार्यरत आहेत. या दोन बंधूंनी सूर्यवंशी वस्तीतील अखंड हरिनाम सप्त्याला एक वेगळंपण दिलेलं आहे. खरं तर पोलीस म्हटलं की आध्यात्मिक आणि पोलीस असे दोन्ही क्षेत्र विरुद्ध टोकाचे आहेत, पण हे विरुद्ध असले तरी अध्यात्माची आवड या सूर्यवंशी बंधूंनी जोपासलेली आहे. नुसता अखंड हरिनाम सप्ताह यशस्वी केला नाही, तर प्रत्यक्ष कीर्तन सांगण्याचा ते प्रत्यक्ष त्या दोन बंधूंनी कीर्तन सांगितलेलं आहे. अनेक वर्षापासून हे दोन्ही बंधू सचिन सूर्यवंशी आणि महेश सूर्यवंशी कीर्तन सांगत आहेत. खरं तर आपण जे दृश्य पाहतोय ते महेश सूर्यवंशी यांचं कीर्तन आहे आणि महेश सूर्यवंशी कीर्तन सांगण्यामध्ये दंग झालेले आहेत. चला तर आपण महेश सूर्यवंशी यांचं कीर्तन ऐकूया. आपल्याला जी ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेचे मुलं नाचताना दिसत आहेत.
भात.
आता आपण ऐकतोय ते महेश सूर्यवंशी यांचं काल्याचं कीर्तन आहे.
Vaikunthi To Aise Nahi, कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखे घालून वरी, Vaikunthi To Aise Nahi, कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, बरवे नीट उत्तम, Vaikunthi To Aise Nahi, कवळ काही काल्याचे.
पांडुरंगा करू प्रथम.
या अभंगातून विश्ववंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताचा काला किती दुर्लभ आहे, तो काला घेण्यासाठी कुणाला तळमळ असावी किंवा त्या काल्याची प्राप्ती कुणाला होती किंवा काल्याचे भोगते कोण होऊ शकतात, त्याचबरोबर हा काला कुठं मिळतो, त्या काल्याचे अधिकारी कोण कोण आहेत, याचं एकंदरीत वर्णन या प्रस्तुतच्या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज करत आहेत. विठाला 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 विठाला. दही भात वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. महाराज जगद्गुरु Sant Tukaram महाराज सांगतात, आम्ही जे काही संत महात्म्या, आम्ही जे संत पदावरती का गेलो तर या भगवंताच्या हरिनामाचा खिचडी काला आम्ही खाल्ला. काल्याचे किती प्रकार आहेत याचं बी विश्लेषण करायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना वेळ पुरणार नाही. आणि नुसतं काला म्हणजे ही दही लाह्या मिक्स केल्या म्हणजे नुसता काला होत नाही. हरिनाम आणि त्या ठिकाणी हरिनामाचा जागर, भगवंताची हरिकथा, देवाचं आगमन आणि भक्तांचा संघ असा एकत्रित जेव्हा मेळ बनतो त्याला हरिनामाचा खिचडी काला किंवा काला खरा म्हणतात. म्हणून असा काला एकत्रित असणारा काला मिळावा यासाठी आम्ही सर्व संत महात्मे आणि सर्व वारकरी काय करू तर पुन्हा पुन्हा हा महादुर्लभ असा लाभ हरिनाम खिचडीचा काला घेण्यासाठी देवा किती जरी आम्हाला त्रास झाला, जन्माला आल्यानंतर दुःख जन्माचं मरणाचं भोगावं लागलं तरी तरी उपजोनिया पुढती येऊ आणि काय करू, काला खाऊ दही भात. अहो तुकोबराया, तुम्ही भगवंताला म्हणताय की आम्ही काला खाऊ दही भात उपजोनिया पुढती येऊन, पुन्हा असं का बरं, एवढं काय काला, मग तिथे बी तुम्हाला मागवा येईल की नाही. कारण वैकुंठ म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचं स्थान असून सुद्धा, निजधाम असून सुद्धा तिथं सुद्धा काल्याचा उपभोग घेता येत नाही. मग स्वर्गात, आता वैकुंठात नाही म्हटल्यावर स्वर्गात कुठं, मग यमपुरीत फक्त नरक सूर्य लाल निगोळ असलंच असते, तिथं कुठला काला. मग आता नरक यमपुरीत बी नाही काला, स्वर्गातही नाही, पाताळात बी नाही, 14 भुवनात बी नाही, वैकुंठातही नाही, मग कुठं आहे? फक्त ह्या मृत्यू लोकांमध्ये, जिथं पृथ्वी त्या या पृथ्वीवरती महाराज फक्त वैकुंठात या मृत्यू लोकांमध्येच काल्याचा लाभ घेता येतो. कारण मिळाले चतुष्ट वारकरी, हिथं भगवंताचे भक्त असतात हरिनाम घेणारे. म्हणून देवा काय करू आम्ही, उपजून या पुढती येऊ, पण कशासाठी? तर Vaikunthi To Aise Nahi कवळ काही काल्याचे. कवळ म्हणजे घास, कवळ म्हणजे काय आपण म्हणतो नाही, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरी. कवळ म्हणजे घास, मुखी घास घेताना हरीचं नाव घ्यावं तसं Vaikunthi To Aise Nahi कवळ काही काल्याचे. मग काय करू आता? समजा ही मडकं फोडलं, काला त्यातला मिळाला आणि आपण वाटेत घेतला आणि धुमटुकली निघून गेलो तरटीच्या माळाला, असं करायचं का? एकटाच खाणार म्हणून झालं का? एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी. एकमेकाला आम्ही काय करू? काला नुसता खायचं नाही, तर आपल्या हातानं दुसऱ्याच्या मुखात आपण द्यायचं आहे आणि त्याने दिलेला त्याच्या हातातला काला आपल्याला मुख. कसं असते महाराज, नुसतं वाढलं म्हणजे प्रेम होत नाही, पण चारल्यावर किती प्रेम आहे. मला सांगा, लहानपणी आई बाळाला फक्त एकच वर्ष चारते, तर ते बाळ आईचं प्रेम आयुष्यावर विसरत नाही. मग काल्यासारखा महाप्रसाद जर एकमेका देवमुखी या न्यायानं जर नाळ घट्ट केली तर काय होईल महाराज? जन्मोजन्मीचं नातं घट्ट होऊन जाईल, वारकऱ्याचं नातं. म्हणून एकमेका देवमुखी सुखे घालू उंबरी. आणि असं मिळण्याचं ठिकाण कुठं आहे? तर तुका म्हणे वाळवंट उत्तम. कुठलं वाळवंट? ज्या ठिकाणी सर्व भक्त एकत्र जमतात आणि तिथं भगवंताच्या हरिनामाचा जय जयकार करतात, त्या ठिकाणचं जे वाळवंट आहे, म्हणजे आता सध्या हरिनामाचा गजर सुरू आहे ना इथं. मग तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. विठाला विठाला उपजोनिया पुढती येऊ कवळ काही काल्याचे. महाराज मग हा काला खऱ्या अर्थानं काला कशाला म्हणायचं? की ज्या ठिकाणी त्रिवेणी संगम एकत्र येतो त्याला काला म्हणायचं. कथा Triveni Sangama, कथा Triveni Sangama,
कथा त्रिवेणी संगमा, कथा त्रिवेणी संगमा,
Dev Bhakta आणि नाम, ऐकू द्या, Dev Bhakta आणि नाम,
Dev Bhakta आणि नाम, Dev Bhakta आणि नाम,
हे तेथेची उत्तमा, हे तेथेची उत्तमा, ऐकू द्या, कथा हा त्रिवेणी संगम आहे. इथं काय सुरू आहे? कथा. कथेलाच काय म्हणतात? कीर्तन. महाराज विठाला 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 विठाला. हो, इकडे लक्ष द्या, आता चुळबुळ करू नका, गपचीप पुढे सरकायचं. हा, कथा तीन नद्यांचा संगम म्हटलाय. कुठल्या तीन नद्या? देव, भक्त आणि नाम. कीर्तनामध्ये काय असतं? मगाशी महाराजांनी कीर्तनात प्रमाण दिलं त्यांच्या कीर्तना दिवशी. काय दिलं प्रमाण? जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. कीर्तनामध्ये पांडुरंग उभा असतो. निजल्याने गाता उभा नारायण, बैसल्या कीर्तन करिता डोले. अहो निजून जरी गायलं नुसतं विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 निजून गायलं तर देव उभा राहणार ऐकतो माझा भक्त गातोय. माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. आलं का? मग भगवंत उभा आहे कीर्तन म्हणजे इथं देव आहे, दुसरं कोण आहे? भक्त. भक्त उदो उदो भक्त बोलत आहे का नाही? हे भक्त या ठिकाणी आहेत. अजून काय? देवाचं नाम. आपण कीर्तनाला सुरुवात कशी केली? राम कृष्ण हरी. आलं का? म्हणजे महाराज देवाचं नामही कीर्तनात आहे, देवाची कथा बी कीर्तनात सुरू आहे, देव बी कीर्तन ऐकायला हजर आहे, बसलेला नाही, देव उभा आहे. कसा? नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा, सावध होई देवा, ऐसा बोले कबीर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा, सावध होई देवा, ऐसा बोले कबीर, बोले कबीर, बोले कबीर. देव नुसता कीर्तनात उभा राय हाजरी लावा येत नाचतो. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. भक्त आहेत आणि भगवंताचं नाम आहे, म्हणून कथा त्रिवेणी संगम आहे का?
तिथे
मी हेच प्रमाण म्हणणार होतो, मी तिकडेच चाललो होतो. तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, अशा पद्धतीनं. म्हणून या ठिकाणी इतकं हे पवित्र ठिकाण आहे हरिकीर्तनाचं कीर्तनाचं किंवा वाळवंटात जिथं भक्त जमतात, जिथं भगवंताचे भक्त एका ठिकाणी येतात त्या ठिकाणी काला होतो. म्हणून तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. आणि मग त्या ठिकाणी असा काला मिळण्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा उपजून पुढे येऊ आणि काला खाऊ दही भात. आता या ठिकाणी आपण तिघांचा उल्लेख केला, संतांचा, भगवंताच्या नामाचा, भगवंताचा आणि भगवंताच्या भक्ताचा केला का नाही? आता थोडक्यात फक्त या तीन गोष्टींचं महात्म्य कळलं तर काल्याचं महात्म्य कळणार आहे, परमार्थाचं महात्म्य कळणार आहे आणि भक्तीचं महात्म्य कळणार आहे, नामाचं महात्म्य कळणार आहे. तर मला सांगा, या जन्माचं महत्व कधी कळत? कीर्तनाचं महात्म्य कळलं तर. या जन्माचं महत्व कधी कळलं? या देहाचं किंवा जन्माचं, हरिनामाचं महत्व कळलं तर. नाहीतर या जगात काही कमी लोक जन्माला शिकरे बापडे तरीच जन्म यावे माणसानं मनुष्याचा नरदेह घेऊन तरच जन्माला या, किंवा जन्माला मग यायची गरज नाही. मग नाही जन्माला तर बघा, ना तर नाही तरी काही थोडी श्वान शुकरे बापुडी किंवा मातेच्या खोळी दगडाला मोठा. पृथ्वीवर दगडाची संख्या काय कमी आहे का? ज्ञानोबारायाने सुद्धा म्हटलंय की होय, म्हणजे माझी या भक्ती विन जळोजियाचे जे आलेपण आघा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. पृथ्वीवर काय दगडांची संख्या कमी आहे का म्हणून तुम्ही दगड म्हणून जन्माला आलाय? जन्माला मनुष्य जन्मात येऊन सुद्धा जर भगवंताचा हरिनाम मुखात, अरे हरिनाम नये मुखासी मुढा. अरे महाराज किती कठीण प्रमाण जगद्गुरु अरे शांतिब्रह्म नाथ महाराजांनी वापरले. कार्य हरिनाम नये मुखासी मुढा, काय तुझी माय गेली होती भूतापाशी. हा गेली भूतापाशी.
काय माय केली
काय माय केली म्हणतात. मनुष्य नरदेह प्राप्त होऊन जर भगवंताचं नाम मुखात आपण घेत नसल तर आपण केवळ दगड आहे किंवा पशु आहे. पशु जनावर देवाचं नाम घेत नाही, कारण त्याला बुद्धीचे वैभव प्राप्त नाही. आपल्याला बुद्धीचं वैभव प्राप्त होऊन सुद्धा फक्त प्रपंच सायासे करेसी प्रपंच दिनणेसी हरेसी ना भजसी कवण्या गुणे.
मनुष्य
पांडुरंगाच्या चरणी शरण घेणं गरजेचं आहे. ह्या मुद्द्याचं महत्व लक्षात घेतलं तर तुम्हाला अख्ख्या कीर्तनाचं आणि काल्याचं महत्व कळणार आहे. काय मनुष्य जन्माला आला काय याच देही तरी साधी नारायण नाही तरी हीन पशु होणी. म्हणून साधय नारायण नाही तरी हीन पशु होणं, पशुपेक्षा जनावरापेक्षा आपण हीन आहोत. कळालं? म्हणून मनुष्य जन्माला येणं गरजेचं आहे. मनुष्य जन्माला भगवंताची शरणागती पत्करणं गरजेचं आहे. आता एक लक्षात घ्या, तीन गोष्टी फक्त सांगतो आणि आपण काल्याच्या प्रसंगाकडे बोलूया. बघा, भगवंताच्या शरणाच्या शरणागती, भगवत चरणाची शरणागतीचं महत्व किती आहे आणि कोणी ओळखलं? आता तो काल्याच्या प्रसंगामध्ये मुद्दा आहेच. ज्या वेळेला पुतना पाठवली, अगासूर बगासूर पाठवला, महाबळभट पाठवला, सगळे पाठवले, तरी भगवंताला मारण्याचं त्यांचं कुटील कारस्थान यशस्वी होत नव्हतं. इथपर्यंत सर्वांना माहित आहे. मग त्यांना असं वाटलं की काट्यानं काटा काढावा. ते कसा काढावा तर त्या भगवान कृष्ण परमात्म्याला मानणारा आणि भगवान कृष्ण परमात्मा ज्यांना मानतो असा कधी कधी एखादी मीटिंग सफल होत नसते, दुसऱ्या पक्षाचं नातं दोन्हीकडे चांगला असणारा माणूस मध्ये येते म्हणून पाठवते, बरोबर? ते मग बरोबर इथं मीटिंग सफल होते. तसं कंसानं काय केलं एकदा, अक्रूर हा भगवान कृष्ण परमात्म्याचा भक्त आहे आणि सारखं कृष्ण कृष्ण करतो म्हणजे त्यालाच पाठवूया. आणि मग गोड बोलवून आपल्याला काय करूया, आपण तिकडे जावा पाठवलं, भरपूर काय काय पुतना पाठवली, पण आपल्याला पदरात अपयशच पडलं, उलटी मरून आली. पण एकदा अक्रूर पाठवला का ते गोड बोलून फक्त माझ्या शिवाच्या आत घेऊन ये म्हणले. काय म्हणला? गोड बोलून माझ्या फक्त शिवाच्या आत घेऊन ये. पण ज्या वेळेस महाराज अक्रूरजीला एवढं वाईट वाटलं की माझ्या भगवंताला मारायसाठी टपलाय हा राक्षस आणि माझ्या भगवंताबद्दल कुटील कारस्थान करतोय हा राक्षस कंसा, तर माझा भगवंत आहे, परंतु माझ्या भगवंताला मारायला आणायसाठी मला पाठवतोय. पण शेवटी नाईलाज म्हणून जावं लागल्यानंतर ज्या वेळेला अक्रूरजी गोकुळात पोचले त्यावेळेस महाराज अक्रूरजींनी पायामध्ये स्वतः चपल्या घातल्या नव्हत्या जाताना.
आणि ज्या वेळेला पहिल्यांदा रथातून अक्रूरजी पाय खाली ठेवणार त्यावेळी जमिनीला कसा स्पर्श करू ह्या आणि ती बी पायानं कसा करू, एवढा मोठा प्रश्न पडला महाराज. खऱ्या भक्ताचं लय बारका वाचतो बरं का. आणि मग का असं मनात आलं तर या ठिकाणी माझ्या भगवान कृष्ण परमात्म्याने रांगलेलं आहे, पायाचे तळवे तळहात टिकीत हात टेकलेले आहेत, डाव्या गुडघ्याने रांगत डावा गुडघा वगैरे भगवंत या ठिकाणी खेळला आहे, बागडला आहे. त्या भगवंताच्या चरणस्पर्श ज्या भूमीला झालाय त्या मातीला मी माझा पाय कसं लावू, हे मस्तक लावलं पाहिजे. मग त्या ठिकाणी भगवंताचं चरणचिन्ह दिसलं त्याला, दिव्य तेजस्वी. रथ तिथं नेला आणि अक्रूरजी उतरले नाहीत, डायरेक्ट थेट रथातून रथ धरून मस्तक त्या चरणावरती कसं ठेवलं हाच प्रयत्न केला. पादसेवने अक्रूर झाला ब्रह्मरूप यांचं प्रमाण आहे. जीही निमिष मात्रे देह पालटला, देह पलटला, होती मुलगी पुरुष झाली. आणि जेही निमित्त मात्रे देह पालटला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. महाराज बाईचा पुरुष करण्याचं सामर्थ्य फक्त संत चरणावर हे माथा टेकवला एवढ्याच झालं. महाराज सांगायचं काय, भगवत चरणाची ताकद, संत चरणाची ताकद एवढंच काय, ज्ञानोबरायासारख्या संतांच्या चरणाचा स्पर्श निर्जीव भिंतीला झाला तर भिंत आकाशात उडाली, निर्जीव चालविली भिंती हरणी चांगयाची भ्रांती.
चालविले हरली
महाराज संतांच्या चरणाचा स्पर्श झाला तर निर्जीव भिंत चालली आणि संतांच्या महाराज चरण स्पर्शानं पशु सुद्धा वेद बोलू लागला. संतांच्या चरण स्पर्शाने हा रेड्यामुखी वेद बोलविला, द्विजांचा हरविला.
रेड्यामुखी वेद वेद गर्व.
एवढी महाराज संत चरणाची ताकद आहे. एवढ्या वर थांबली नाही. संत चरण राज लागता सहज, संत चरण राज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाय, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. अहो संतांचं चरणच नाही.